नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयात वाढ, तर सरकारने घेतला एक मोठा निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. गेल्या काही दिवसापासून कर्मचाऱ्यांमध्ये सेवानिवृत्तीच्या वयाबद्दल अनेक चर्चा सुरू होत्या. निवृत्तीच्या वयात बदल होणार का, लवकर निवृत्तीसाठी नवीन नियम येणार का, अशा अनेक प्रश्नांमुळे कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला होता. अखेर सरकारने या सर्व चर्चांना पूर्णविराम देत एक स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. सरकारने अधिकृतपणे जाहीर केले आहे की सध्याच्या नियमानुसार कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 58 वर्षे आहे, तर काही विभाग किंवा पदानुसार त्यात कोणताही बदल करण्याचा सरकारचा विचार नाही. लवकर निवृत्ती किंवा उशिरा निवृत्तीसाठी नवीन धोरणे आणली जाणार नाहीत, असेही आता सरकारने स्पष्ट केले आहे. या संदर्भात संसदेत विचारलेल्या प्रश्नांवर उत्तर देताना सांगितले की निवृत्तीच्या नियमामध्ये कोणताही बदल केला जाणार नाही. कर्मचारी आधीपासूनच अस्तित्वात असलेल्या नियमानुसार स्वेच्छानिवृत्ती घेऊ शकतात. यामुळे आता नवीन नियम बनवण्याची गरज नाही, अशी भूमिका शासनाने मांडलेली आहे. विद्यमान नियमानुसार कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती घेण्याची सुविधा उपलब्ध आहे. यामुळे ज्या कर्मचाऱ्यांना आरोग्य किंवा इतर वैयक्तिक कारणामुळे लवकर निवृत्ती घ्यायची असेल ते या नियमानुसार पात्रतापूर्ण निवृत्ती घेऊ शकतात, असे सरकारने सांगितलेले आहे. सरकारच्या या भूमिकेमुळे कर्मचाऱ्यांमध्ये असलेला संभ्रम दूर झालेला आहे. आता हे स्पष्ट झाले आहे की निवृत्तीचे वय कमी करणे किंवा वाढवणे तसेच त्यात लवचिकता आणणे यासारख्या कोणत्याही नवीन धोरणाचा सरकार विचार करत नाही आहे.